shivsena पक्षप्रमुख श्री Uddhav Thackeray यांची पहिली विधानसभेची जवळजवळ 38 जणांची यादी जाहीर झाली. उद्धव ठाकरेंनी या यादीतून निष्ठावान आणि युवक चेहऱ्यांना संधी दिल्याने महाराष्ट्रात या यादीची चर्चा आहे. मित्रांनो, कोण कोण आहेत ठाकरेंनी दिलेले उमेदवार, बघूया सविस्तर अपडेट. पहिलं नाव येते ते म्हणजे पुण्यातून सुषमा अंधारे. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातून सुषमा अंधारे यांना उद्धव ठाकरेंनी संधी दिली आहे, त्यामुळे त्यांचा विजय होतोय निश्चित आहे.
पुढचं नाव येते ते म्हणजे विधान परिषदेतून विरोधी पक्षनेते असणारे अंबादास दानवे. गंगापूरमधून दानवेंना उभा करून उद्धव ठाकरेंनी एक नवीन खेळी खेळल्याचं बोललं जाते, त्यामुळे इथेही ते सरळ विजय होतील. वैशाली पाटील पाचोरा. नाशिक, जळगाव या भागातून उद्धव ठाकरेंची ताकद खूप मोठी. या भागातून वैशाली पाटील किशोर पाटील यांच्या विरोधात उभे राहतील. पुढचं नाव येते समीर देसाई, गोरेगाव. गोरेगाव हा मराठी बहुल असा भाग आहे. उद्धव ठाकरेंची ताकद या भागात खूप जास्त असल्याने समीर देसाई यांना ठाकरेंनी उभं केलं आहे. त्यानंतर पुढचं नाव येतं शरद कोळी. पंढरपूर किंवा सांगोला या दोन मतदारसंघामध्ये चाचपणी चालू असून शरद कोळी यांना पंढरपूर सांगोल्यातून Uddhav Thackeray उमेदवारी जाहीर करतील अशी शक्यता आहे. त्यानंतर पुढचं नाव येते वरुण सरदेसाई, वांद्रे पूर्व. Aditya Thackeray यांचे मावसभाऊ असणारे वरुण सरदेसाई यांनाही आता उद्धव ठाकरेंनी मैदानात उतरवलं आहे, त्यामुळे ही सीट देखील फिक्स आहे. राहुल पाटील परभणी. परभणीतून शिवसैनिकांचे अतिशय अतिशय जवळचे असणारे आणि मातोश्रीचे निष्ठावान म्हणून ओळखले जाणारे राहुल पाटील यांना उमेदवारी देऊन ठाकरेंनी बाण सोडला आहे. नितीन सावंत कर्जत. कर्जतमधून Uddhav Thackeray यांनी महेंद्र थोरवे यांना चितपट करण्यासाठी नितीन सावंत या युवा चेहऱ्याला पुन्हा संधी दिली आहे. त्यामुळे इथे नितीन सावंत पूर्णपणे लढतील आणि जिंकतील असा विश्वास ठाकरेंना आहे. संजय कदम दापोली. सिद्धेश कदम रामदास कदमांचे पुत्र, त्यांच्या विरोधात संजय कदम यांना ताकद देण्यासाठी ठाकरेंनी खूप मोठं पाऊल या ठिकाणी उचललं बोललं जात आहे. त्यानंतर पुढचं नाव येतं सत्यजित पाटील, शाहूवाडी. शाहूवाडीमधून सत्यजित पाटील यांचं लीड पाहता त्यांचा विजय या भागातून निश्चित आहे. उद्धव ठाकरेंनी त्यांना पुन्हा संधी देऊन ठाकरेंचा हा पवित्रा सगळीकडे चर्चेला जात आहे. त्यानंतर पुढचं नाव येतं विठ्ठल लोकरे, अणुशक्तीनगर. अणुशक्तीनगर हा मुस्लिम बहुल एरिया असला तरी उद्धव ठाकरेंनी या भागातून विठ्ठल लोकरे या चेहऱ्याला संधी दिली आहे, तिथे त्यांचा विजय मानला जात आहे. पुढचं नाव येत आहे ईश्वर तायडे, चांदिवली. चांदिवली मतदारसंघ हा मराठी बहुल आणि शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. या भागातून समाजसेवक ईश्वर तायडे यांना उद्धव ठाकरेंनी संधी दिली आहे. त्या संधीचं सोनं नक्की होईल असं तायडेंनी म्हटलंय. अद्वैत हिरे, मालेगाव. मालेगावमधून अद्वैत हिरे दादा भुसे यांच्या विरोधात उभे राहतील, त्यामुळे दादा भुसेंच्या आता अडचणीत खूप मोठी वाढ झाली आहे. अद्वैत हिरे हे नवीन युवक चेहरा असल्याने सध्या या भागात त्यांची हवा असल्याचं बोललं जात आहे. विशाखा राऊत, दादर माहीम. मुंबईच्या माजी महापौर असणाऱ्या विशाखा राऊत यांना उद्धव ठाकरेंनी सध्या मुंबईतून संधी दिली आहे. त्यामुळे दादर माहीम हा मराठी बहुल एरिया, या भागात ठाकरेंची ताकद जास्त आहे.
राजू पेडणेकर वर्सोवा. वर्सोव्यातून कट्टर शिवसैनिक मानले जाणारे आणि कित्येक कालावधीपासून उद्धव ठाकरेंसोबत असणारे राजू पेडणेकर यांना वर्सोव्यातून पहिल्यांदाच Uddhav Thackeray उतरवत आहेत. पुढचं नाव येतं ते म्हणजे स्नेहल जगताप, महाड विधानसभा. भरत गोगावलेंचा पराभव करण्यासाठी हे नाव पुरेसं आहे असं सध्या त्या ठिकाणी बोललं जात आहे. त्यामुळे ठाकरेंनी यांना उमेदवारी जाहीर केली आहे. तानाजी सावंत यांच्या विरोधात ज्ञानेश्वर पाटील परांडा विधानसभेतून उद्धव ठाकरेंनी उमेदवारी जाहीर केल्याचं सध्या बोललं जात आहे. त्यामुळे ज्ञानेश्वर पाटील तानाजी सावंतांचा पराभव करतील का हे आता बघावं लागेल. पुढचं नाव येते अमोल कीर्तीकर, जोगेश्वरी. लोकसभेला अवघ्या काही मतांनी हरणारे अमोल कीर्तीकर यांना पुन्हा एकदा संधी उद्धव ठाकरेंनी दिली आहे. जोगेश्वरीमधून त्यांना लढण्याचे आदेश ठाकरेंनी दिले आहेत. त्यामुळे इथेही त्यांचा विजय होईल शक्यता आहे. सुनील प्रभू, दिंडोशी. उद्धव ठाकरेंचे सर्वात निष्ठावान मानले जाणारे सुनील प्रभू यांना दिंडोशीतून Uddhav Thackeray आजमावत आहेत. त्यामुळे या ठिकाणी शिवसेनेचा बालेकिल्ला त्यांना साथ देईल. केदार दिघे, ठाणे. आनंद दिघे यांचे पुतणे असणारे केदार दिघे यांना ठाण्यातून मुख्यमंत्री ekanath shinde यांच्या विरोधात ठाकरे उतरू पाहत आहेत. त्यामुळे या ठिकाणी काय होतं ते आता खूप गमतीशीर आहे.
अभिषेक घोसाळकर यांच्या मृत्यूनंतर त्यांचे वडील विनोद घोसाळकर आता दहिसरमधून लढाई करत आहेत. या भागातून त्यांचा विजय निश्चित होईल असं ठाकरेंना वाटत आहे. त्यामुळे अभिषेक घोसाळकर यांना ही श्रद्धांजली असेल. त्यानंतर पुढचं नाव येते संजना घाडी, मागाठणे. मुंबईच्या मागाठणे भागातून संजना घाडी शिवसेनेच्या प्रवक्त्या उभ्या राहतील आणि या भागात त्यांचा विजय निश्चित होईल असं ठाकरेंना वाटत आहे. मित्रांनो, आपणास काय वाटते? उद्धव ठाकरेंची ही यादी युवक चेहऱ्यांची आपणास कशी वाटली? अजून कोणत्या चेहऱ्यांना संधी द्यावी असे आपणास वाटते? यापैकी कोणकोणते उमेदवार जिंकतील? आपणही आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. ठाकरेंनी सध्या मास्टरस्ट्रोक मारलाय का? आपणही आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.